आज आपण आठवं प्रॉब्लेम समजून घेणार आहोत. आठवं प्रॉब्लेम थोडं वेगळं आहे. The following is the balance sheet of Messrs Paresh Limited as on thirty first March two thousand seventeen. एकतीस मार्च दोन हजार सतराची मेसर्स पारेश लिमिटेडची बॅलन्स शीट दिलेली आहे. लॅबिलिटी साईडला दिलेला आहे share capital three hundred eight percent preference shares of rupees hundred each fully paid. Preference shares आहेत तीनशे तीनशे प्रेफरन्स शेअर्स आहेत. एट पर्सेंट हा डिव्हिडंडचा रेट आहे. नंबर ऑफ प्रेफरन्स शेअर्स आहेत तीनशे आणि एका प्रेफरन्स शेअरची व्हॅल्यू आहे शंभर रुपये. असे होतात तीस हजार रुपये. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचे शेअर्स दिलेले आहेत तीन हजार सात पर्सेंट डिबेंचर्स तेरा हजार पाचशे रुपये. त्यानंतर असेट असं market price of which is rupees seven thousand two hundred म्हणजे प्राइस ऑफ डिबेंचर इंटरेस्ट आहे. डिबेंचर पहा इंटरेस्ट आकारायचा आहे किती टक्के? सहा टक्के. आणि preference dividend are in arrears for two year to value म्हणजे दोन जे लाभांशाचं जे काही थकीत अमाऊंट आहे हक्क असेल तर by net equity share holder. तर या तर काय रुपये. त्यानंतर current assets investment rupees seven thousand कशामध्ये केला जाईल? डिफेक्ट वॉज not profit म्हणू आपण गेली नाही. तर एकशे पन्नास रुपये कारण समावेश परंतु मार्केट व्हॅल्यू कोणती आहे? मार्केट व्हॅल्यू प्रॉब्लेममध्ये डिबेंचर्स आहे six percent debenture seven thousand five hundred. त्यानंतर सन्ड्री क्रेडिटर्स तेरा हजार एक हजार पाचशे इथून मायनस केलेले आहेत. तुम्ही इथूनही मायनस करू शकता एक हजार पाचशे रुपये पाचशे यामधून मायनस केलं गेलेलं आहे. एकतर तुम्ही डिप्रिसिएशन फंड एक्सटर्नल लॅबिलिटीमध्ये घेऊ शकता. डिप्रिसिएशन फंड एक हजार पाचशे, सन्ड्री क्रेडिटर्स तेरा हजार पाचशे, सन्ड्री क्रेडिट डिबेंचर.